नमस्कार मित्रांनो मित्रांनो अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस धनत्रयोदशीच्या दिवशी सोने चांदी नाही तर फक्त दहा रुपयेची ही एक वस्तू घरात आणा, धनाची देवी माता लक्ष्मी स्वतः येतील. मित्रांनो, वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये धनत्रयोदशीचा सण अठरा ऑक्टोबरला साजरा केला जाईल. त्याच दिवशी जर तुम्ही ही एक वस्तू धनत्रयोदशीच्या दिवशी घरात आणली तर समजा की माता लक्ष्मी इतक्या प्रसन्न होतात की त्या स्वतः तुमच्या घरी येतात आणि पुन्हा कधीही तुमच्या घरातून जात नाही. विशेष म्हणजे आजच्या या विषयात आपण तुम्हाला फक्त दहा रुपये मध्ये घेता येणारी ती एक वस्तू सांगणार आहोत. ही वस्तू जर तुम्ही धनत्रयोदशीला आणलीत तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमी भासत नाही. धनत्रयोदशीचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि या दिवशी या वस्तूंची खरेदी केल्याने धनात सतत वाढ होते, धन वाढतच राहते. जरी या दिवशी लोक सोने चांदी किंवा इतर अनेक वस्तू विकत घेतात तरी शास्त्रांनुसार काही अशा वस्तू सांगितल्या गेल्या आहेत ज्या धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्यास घरात सदैव शुभत्व येते. घरातील निर्धनता, दरिद्रता आणि धनाशी संबंधित सर्व समस्या नाहीशा होतात. आज आपण त्या वस्तूंबद्दल जाणून घेणार आहोत ज्या जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी विकत घेतल्या आणि घरात आणल्या तर त्यासाठी तुम्हाला जास्त खर्चही करावा लागणार नाही. फक्त रुपये दहा मध्ये या वस्तू तुम्ही सहज खरेदी करू शकता. आणि या वस्तू जेव्हा तुम्ही धनत्रयोदशीला घरात आणता तेव्हा माता लक्ष्मींसोबत धनाचे देव कुबेरसुद्धा प्रसन्न होतात. त्यानंतर तुमच्या घरात धनसंपत्ती वाढतच राहते. धनत्रयोदशी हा असा दिवस आहे की या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते आणि त्या वस्तूंमुळे संपूर्ण वर्षभर घरावर माता लक्ष्मीची कृपा राहते. कधीही जीवनात पैशाची कमतरता भासत नाही. तर चला पाहूया ती पहिली कोणती वस्तू आहे जी धनत्रयोदशीच्या दिवशी विशेषतः खरेदी करावीच. कारण ही एक वस्तू जर तुम्ही धनत्रयोदशीला आणली तर माता लक्ष्मी स्वतः घरात येतात आणि तुमच्या घरात कधीही धनाची कमी राहत नाही. पहिली वस्तू म्हणजे पानपत्र. पानपत्र स्वतः माता लक्ष्मीचा वास असतो. पानपत्रामध्ये माता सरस्वतींचा वास असतो आणि माता पार्वती तसेच मंगला देवी यांचे सुद्धा स्थान असते. याशिवाय भगवान शिव आणि कामदेव यांचाही वास पानपत्रामध्ये असतो. अनेक देवता पानपत्रात वास करतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही पानाचा पत्ता नक्की विकत घ्या. किती आणायचा? तुम्ही दोन पानपत्र आणू शकता, पाचही आणू शकता किंवा फक्त एक पानसुद्धा आणू शकता. रुपये पाच किंवा दहा मध्ये सहज मिळेल. धनत्रयोदशीच्या दिवशी हे पानपत्र नक्की घरात आणा आणि माता लक्ष्मींसमोर अर्पण करा. कारण माता लक्ष्मी स्वतः या पानात वास करतात आणि त्यांना पान खूप प्रिय आहे.
दिवाळीनंतर या पानपत्राचे काय करायचे? तर तुम्ही त्यांना पाण्यात विसर्जित करू शकता किंवा झाडाच्या मुळाशी ठेवू शकता. चला आता पाहूया ती दुसरी वस्तू कोणती आहे जी धनत्रयोदशीला नक्की विकत घ्यावी. कारण ही एक वस्तू जर तुम्ही त्या दिवशी विकत घेतली तर माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूसह घरात प्रवेश करतात आणि पुन्हा कधीही घर सोडून जात नाही. जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. जेव्हा तुम्ही श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करता तेव्हा माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होतात. त्यामुळे जर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर ही दुसरी वस्तू तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की आणा. या दिवशी लोक सोने चांदी खरेदी करतात, तांब्याचे किंवा पितळेचे भांडे घेतात. पण अनेक लोक असे आहेत जे सोने, चांदी, तांबे किंवा पितळ घेऊ शकत नाही. तर त्यांच्यासाठी ही एक वस्तू आहे, हळद. हळद श्रीहरी विष्णूंशी संबंधित आहे. हळद तुमच्या गुरुग्रहाला बल देते. त्यामुळे जर तुम्ही सोने विकत घेऊ शकत नसाल तर त्याऐवजी दोन ते तीन गाठी साबूत हळदीच्या नक्की खरेदी करा. धनत्रयोदशीच्या दिवशी हळद विकत घेणे अतिशय शुभ मानले जाते. ज्यांनी हा उपाय केला नाही, म्हणजेच हळद विकत घेतली नाही, त्यांना हे माहीतही नसते. पण यावर्षी जर तुम्ही सोने घेत असाल तरी हळद नक्की आणा आणि पहा तिचा परिणाम. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू इतके प्रसन्न होतील की पुन्हा कधीही तुमच्या घरात पैशाची कमतरता येणार नाही. चला आता पाहूया तिसरी ती कोणती वस्तू आहे जी धनत्रयोदशीला नक्की विकत घ्यावी, कारण ही वस्तू विकत घेतल्यावर एका वर्षाच्या आत तुम्ही अत्यंत श्रीमंत होता आणि नंतर धन साठवणेही कठीण होते. हा उपाय आतापर्यंत अनेकांनी केला आहे आणि सर्वांना त्याचा लाभ नक्कीच झाला आहे. तुम्हीही या धनत्रयोदशीला हा उपाय करा, तुम्हालाही लाभ नक्कीच मिळेल. आता आपण जी वस्तू सांगणार आहोत ती म्हणजे सुकाधने. धनत्रयोदशीच्या दिवशी धने विकत घेऊन घरात आणणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जो व्यक्ती या दिवशी धने विकत आणतो तो थेट माता लक्ष्मीला प्रसन्न करतो. धने हे सुख, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे. त्यामुळे घरात सतत समृद्धी वाढत जाते आणि दरिद्रता दूर होते. धने विकत घेतल्यानंतर पूजेच्या वेळी थोडेसे धने मातीच्या दिव्यात किंवा एखाद्या छोट्या वाटीत ठेवावे आणि माता लक्ष्मीला अर्पण करावे. पूजा झाल्यानंतर जेव्हा दिवाळी संपते तेव्हा ते धने एखाद्या गमल्यात, ज्यात माती असते, बोवून द्यावे.
जसे जसे त्या धण्यातून हिरवी कोथिंबीर उगवू लागेल तसे तसे घरातील धन वाढत जाईल, तिजोरी पैशाने भरत जाईल आणि घरात अखंड समृद्धी राहील. हा उपाय अत्यंत प्रभावी आणि लाभदायक मानला जातो. या धनत्रयोदशीला तुम्ही ही धने विकत आणा आणि माता लक्ष्मीला अर्पण करा, तुम्हाला त्याचा परिणाम नक्कीच जाणवेल. यानंतर आणखी एक अतिशय शुभ वस्तू आहे जी धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की खरेदी करावी, ती म्हणजे गोमती चक्र. जो मनुष्य या दिवशी गोमती चक्र विकत घेऊन आपल्या घरात आणतो त्याची तिजोरी कधीच रिकामी राहत नाही. या चक्राच्या प्रभावामुळे धनाला नजर लागत नाही, धन टिकून राहते आणि घरात संपत्तीचे मार्ग उघडतात. अनेकदा असे घडते की घरात आलेले पैसे टिकत नाही, वाया जातात किंवा धनप्राप्तीचे मार्ग बंद होतात. अशा वेळी गोमती चक्र अत्यंत शुभ फळ देते. धनत्रयोदशीच्या दिवशी किमान अकरा गोमती चक्र विकत घेणे उत्तम असते, पण शक्य नसेल तर पाच गोमती चक्र तरी आणावे. दिवाळीच्या पूजनावेळी ही चक्रे पूजेबरोबर ठेवावीत. पूजा झाल्यानंतर पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावी. असे केल्याने तिजोरीत पैसा येऊ लागतो, टिकतो आणि धनवृद्धीचे नवे मार्ग खुलतात. याच दिवशी आणखी एक गोष्ट अत्यंत शुभ मानली जाते, ती म्हणजे झाडू. झाडूत माता लक्ष्मीचा वास असल्याचे शास्त्रांमध्ये सांगितले गेले आहे. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन झाडू विकत आणल्याने घरातील दरिद्रता नष्ट होते आणि समृद्धीचा वास घरात राहतो. धनत्रयोदशीच्या शुभ प्रसंगी माता लक्ष्मी आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती घरात आणणेही आवश्यक मानले जाते. शक्य असल्यास या मूर्ती मातीच्या असाव्यात, कारण मातीच्या मूर्ती स्थिर लक्ष्मी आणि स्थायी सुखाचे प्रतीक असतात. लक्ष्मी गणेशांच्या मूर्ती घरात आणल्याने घरात कधीही धनसंपत्तीची कमी भासत नाही. मूर्ती खरेदी करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. गणेश आणि लक्ष्मी यांच्या मूर्ती वेगळ्या असाव्यात आणि दोन्ही मूर्ती बसलेल्या मुद्रेत असाव्यात. उभ्या मूर्ती उग्र आणि चंचल स्वरूपाच्या मानल्या जातात, त्यामुळे त्या घरासाठी शुभ नसतात. मूर्ती कुठूनही तुटकी, खंडित नसावी. गणेशाची मूर्ती घेताना त्यांची सूंड डावीकडे वळलेली असावी, त्यांचा वाहन मूषक, उंदीर मूर्तीमध्ये असावा आणि त्यांच्या हातात लाडू किंवा मोदक असावा. लक्ष्मीची मूर्ती कमळाच्या फुलावर विराजमान असावी आणि त्यांच्या हातात नाणी किंवा नाणी मोजण्याच्या स्थितीतील मुद्रा असावी. घरासाठी सर्वात शुभ मानल्या जाणाऱ्या मूर्ती म्हणजे कमळावर बसलेल्या किंवा हत्तीवर विराजमान लक्ष्मी यांच्या मूर्ती. अशा मूर्ती किंवा चित्र घरात ठेवणे अत्यंत मंगलकारी असते, कारण त्याने घरात अखंड समृद्धी, स्थैर्य आणि सुखाचा प्रवाह सतत चालू राहतो. कधीही या दिवशी प्लास्टिकच्या मूर्ती विकत घेऊ नयेत आणि पूजेत त्यांचा वापरही करू नये.
तुम्ही फक्त मातीच्या किंवा धातूच्या मूर्तीच विकत आणा. अष्टधातूच्या मूर्तीही तुम्ही आणू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही जी दहावी वस्तू खरेदी करावी ती म्हणजे कुबेर यंत्र. ज्या घरात कुबेर यंत्र असते त्या घरात धनाचे देवता कुबेर वास करतात. तसेच माता लक्ष्मी देखील त्या ठिकाणी वास करतात. तुम्ही हे यंत्र उत्तर दिशेतच स्थापावे. या दिशेचे योग्य बांधकाम घरात समृद्धी आणि आनंद घेऊन येते. तसेच जर घरात कुठलाही वास्तुदोष असेल तर तोही दूर होतो आणि व्यवसायात भरभराट होते. बऱ्याचदा लोक खूप मेहनत करतात, पण त्यांना मेहनतीनुसार धन मिळत नाही. मेहनत करूनही तिजोरी रिकामीच राहते. त्यामुळे ती तिजोरी पूर्ण वर्षभर भरलेली ठेवण्यासाठी धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी कुबेर यंत्राची विधिवत पूजा करणे आवश्यक आहे. कुबेर देवतेच्या मंत्राचा किमान एक माळ किंवा एकशे आठ वेळा जप करावा. अकरावी वस्तू म्हणजे सोने चांदीचे दागिने किंवा नाणे. आपल्या सामर्थ्यानुसार तुम्ही या दिवशी सोने चांदीचे दागिने किंवा चांदीचे नाणे विकत घ्यावे आणि त्याची पूजा करावी. जर सामर्थ्य नसेल तर मातीची भांडी किंवा एखादा छोटा मंच विकत आणलात तरीही घरात वर्षभर बरकत व समृद्धी राहते. सर्वांना माहीत आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन भांडी विकत घेतली जातात. नवीन भांड्यांमध्ये विशेष लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे पितळेची भांडी आणणे अधिक शुभ असते. जुनी तुटकी भांडी बदलून नवीन भांडी आणली तरीही घरात बरकत राहते. ज्यांच्याकडे नवीन भांडी खरेदी करण्याची क्षमता नाही त्यांनी फक्त पूजेच्या वस्तू जसे की रोली, अक्षत, कुंकू, कलावा, लवंग, वेलची, पान, सुपारी, बताशा इत्यादी विकत आणावे. असे केल्यानेही धनकुबेर भगवान व माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. ज्यांच्या सामर्थ्यात आहे ते आपल्या इच्छेनुसार काहीही विकत घेऊ शकतात, पण लोखंडाची भांडी या दिवशी चुकूनही विकत घेऊ नये. लोखंडाची भांडी खरेदी केल्याने शनिदोष उद्भवतो आणि शनी ग्रहाशी संबंधित त्रास तुमच्या जीवनात, कुंडलीत किंवा कुटुंबात येऊ शकतात. तसेच राहुकेतू ग्रहही बलवान होतात. जर तुम्हाला पूजेच्या वस्तू विकत घ्यायच्या असतील जसे की रोली, अक्षत, कुंकू, कलावा, लवंग, वेलची, पान, सुपारी, बताशा, तर त्या विकत घेऊन घरात आणाव्यात. याशिवाय धार्मिक पुस्तके जसे की व्रतकथा, साप्ताहिक व्रतोत्सव, रामायण, महाभारत किंवा पुराणे सुद्धा या दिवशी विकत आणू शकता. घरात आणल्यानंतर वेळ मिळेल तेव्हा स्वतः वाचावे आणि इतरांनाही वाचून दाखवावे. असे म्हणतात की या सर्व वस्तूंपैकी काहीही विकत घेतल्यास माता लक्ष्मीची कृपा घरात संपूर्ण वर्षभर राहते. घरात कधीही कर्ज घेण्याची आवश्यकता येत नाही.
तुम्ही जितके कमवाल त्यात तुम्हाला दुहेरी चौपट वाढ मिळेल. झाडू. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. झाडूला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की नव्या झाडूची पूजा करून त्याचा वापर केल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात सुख व समृद्धी निर्माण होते. शक्य असल्यास या दिवशी एक झाडू गुप्त दान करावे. ती झाडू मंदिरात, चौकात किंवा एखाद्या अशा ठिकाणी ठेवावी जिथून गरजू व्यक्ती ती घेऊन जाऊ शकेल. दुसरी वस्तू म्हणजे साबूत धणे. काही आणले नाही तरीही धणे प्रत्येकजण आणू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करून ती घरातल्या कुंडीत पेरावी. असे केल्याने घरातील धनात वाढ होते आणि अनावश्यक खर्चांवरही बंदिश लागू होते. या दिवशी मीठ देखील विकत आणावे. जे मीठ मिळते ते घरात आणणे अत्यंत शुभ मानले जाते. धनत्रयोदशीपासून दीपावलीच्या दुसऱ्या दिवसापर्यंत, गोवर्धन आणि भाऊबीजपर्यंत तुम्ही साचलेले मीठ वापरावे. असे केल्याने दरिद्रता दूर होते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. चौथी वस्तू जी तुम्ही घरात आणावी ती म्हणजे गोमती चक्र. असे म्हणतात की ज्या घरात गोमती चक्र असते तिथे सुख, सौभाग्य आणि समृद्धी वाढते. गोमती चक्र घरात ठेवण्याने वास्तुदोष दूर होतो आणि घरातील सदस्यांमध्ये आत्मविश्वास वाढतो. जर घरातील कोणालाही आत्मविश्वासाची कमतरता असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी गोमती चक्र आणून त्यांचे हातून पूजा करून त्यानंतर ते चक्र मंदिरात किंवा धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवावे. असे केल्याने संबंधित सर्व अडचणी दूर होतात. पाचवी वस्तू म्हणजे कवड्या. तुम्हाला पांढऱ्या, तपकिरी, पिवळ्या किंवा चितकबरी कवड्या मिळतील. परंतु आजच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या किंवा पिवळ्या कवड्या आणाव्यात. असे मानले जाते की ज्या घरात कवड्या असतात तिथे माता लक्ष्मी सदैव वास करतात. कवड्या लक्ष्मीला आकर्षित करतात. त्यामुळे आजच्या दिवशी पाच, सात, अकरा किंवा तेरा कवड्या आणा. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी किंवा दीपावलीच्या रात्री त्यांची पूजा करून रोली अक्षता कुंकुम लावून लाल कापडात गुंडाळून घरात जिथे धन ठेवले जाते तिथे ठेवा. मित्रांनो, एक कवडी धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी दीपात टाका आणि दीपावलीनंतर ती दीपातून काढून आपल्या पर्समध्ये ठेवा. असे केल्याने तुमचा पर्स कधीही रिकामा राहत नाही. प्रत्येक वर्षी तुम्ही सध्याच्या कवड्यांची पूजा करू शकता. नवीन कवड्या प्रत्येक वर्षी खरेदी करण्याची गरज नाही. जर नवीन कवड्या खरेदी कराव्या लागल्या तर जुन्या जोडी कवड्यांचा जलप्रवाह करा. सहावी वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र खरेदी करताना लक्ष ठेवा की त्यावरील सर्व चिन्ह स्पष्टपणे अंकित असावी. ज्या घरात नियमितपणे श्रीयंत्राची पूजा केली जाते तिथे कधीही धनाचा अभाव राहत नाही.
सातवी वस्तू म्हणजे सातमुखी रुद्राक्षाची माळ किंवा सातमुखी रुद्राक्ष. जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी सातमुखी रुद्राक्ष घरात आणली आणि विधिवत पूजा केली किंवा भगवान शिवाच्या पूजेमध्ये वापरली किंवा कोणत्याही मंत्राचा जप केला तर घरात कधीही अडचण येत नाही आणि अकाल मृत्यूचे भय राहत नाही. दीपावली दीपांचा उत्सव आहे आणि या दिवशी घरात दीप लावले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशीही दीप लावावे. जर तुम्हाला हवे असेल की माता लक्ष्मीचा वास घरात कायम राहो, संपूर्ण वर्षभर घरात धनाची कमतरता होऊ नये आणि तुम्हाला कधीही कर्ज घ्यावे लागणार नाही, तर धनत्रयोदशीच्या संध्याकाळी घरात तेरा दीपक घराच्या आत आणि तेरा दीपक घराच्या बाहेर लावा. असे केल्याने माता लक्ष्मींचा आशीर्वाद प्राप्त होतो. धनत्रयोदशीच्या दिवशी मातीचे दीपक विकत घेणे आवश्यक आहे. तुमच्या सामर्थ्यानुसार दीपक विकत आणा. शक्य असल्यास गरजू व्यक्तीसाठी जिथे धनाचा अभाव आहे अशा घरात मातीचे दीपक तेल व वातीसह दान करा. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी आणि गणेश मूर्ती नक्की खरेदी करावी. घरात मातीची मूर्ती आणणे अधिक शुभ मानले जाते. जर तुम्हाला मातीची मूर्ती नको असेल तर धातूची मूर्ती जसे की चांदी, सोने किंवा पितळ घरात आणू शकता. मातीची मूर्ती विसर्जित करून नवीन मूर्ती खरेदी करून विधिवत पूजा करणे आवश्यक आहे. नवीन मूर्तीची पूजा दीपावलीच्या संध्याकाळी करावी. धनत्रयोदशीच्या दिवशी गणेश आणि लक्ष्मी मूर्ती खरेदी करताना लक्ष ठेवा की दोन्ही मूर्ती वेगवेगळ्या असाव्यात. दोन्ही मूर्ती बसलेल्या स्थितीत असाव्यात. उभी मुद्रा असलेली मूर्ती उग्र स्वभावाची मानली जाते आणि त्यामुळे धनाचा अभाव घरात सतत राहू शकतो. मूर्ती खंडित किंवा तुटलेली नसावी. गणेश मूर्ती खरेदी करताना सोंड डाव्या बाजूला वळलेली असावी, त्याचा वाहन मूषक असावा आणि हातात लाडू किंवा मोदक असावा. लक्ष्मी मूर्ती कमळाच्या फुलावर विराजलेली असावी आणि हातात नाणे किंवा सिक्के मोजणारी मुद्रा असावी. अशी मूर्ती घरात आणणे अत्यंत शुभ आहे. घरात हत्ती किंवा कमळावर विराजलेली लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. कधीही प्लास्टिकची मूर्ती विकत घेऊ नका आणि पूजेत वापरू नका. फक्त मातीची किंवा धातूची मूर्ती, अष्टधातूची मूर्ती आणा. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही जी दहावी वस्तू खरेदी करावी ती आहे कुबेर यंत्र. ज्या घरात कुबेर यंत्र असते तिथे धनाचा देवता कुबेर वास करतो. तसेच माता लक्ष्मी देखील तिथे वास करतात. तुम्ही कुबेर यंत्राची स्थापना उत्तर दिशेत करावी. या दिशेच्या योग्य स्थापनेमुळे कुटुंबात समृद्धी आणि आनंद येतो. तसेच जर घरात कुठला तरी वास्तू दोष असेल तर तो देखील दूर होतो आणि व्यवसायात भरभराट होते. कधीकधी लोक खूप मेहनत करूनही तितके धन मिळवू शकत नाही जितके त्यांनी प्रयत्न केले.
मेहनत करूनही तिजोरीत पैसा रिकामा राहतो. त्यामुळे संपूर्ण वर्षभर तिजोरी भरलेली ठेवण्यासाठी तुम्ही धनत्रयोदशी आणि दीपावलीच्या दिवशी कुबेर यंत्राची विधिवत पूजा करावी. कुबेर देवतेच्या मंत्राचा कमीत कमी एक माळ किंवा एकोणीस वेळा जप करणे आवश्यक आहे. अकरावी वस्तू म्हणजे सोने चांदीचे दागिने किंवा नाणी. तुमच्या सामर्थ्यानुसार आजच्या दिवशी सोने चांदीचे दागिने किंवा चांदीचे नाणे खरेदी करावे आणि त्याची देखील पूजा करावी. जर सामर्थ्य नसेल तर सोने चांदीच्या दागिन्याऐवजी मातीचे भांडे किंवा एखादी पाटी खरेदी करून घरात आणली तरी संपूर्ण वर्षभर घरात बरकत होते. सर्वांना माहीत आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन भांडे खरेदी केले जातात. पण नवीन भांड्यांमध्येही काळजी घ्यावी की जर तुम्ही आज पितळाचे भांडे आणले तर ती जास्त शुभ मानली जातात. जुने तुटलेले भांडे बदलून नवीन भांडे घरात आणता येतात. ज्यांना भांडे खरेदी करण्याची सामर्थ्य नाही त्यांना फक्त पूजेच्या वस्तू खरेदी करून घरात आणाव्यात. असे केल्यासही धनकुबेर आणि माता लक्ष्मींचा आशीर्वाद मिळतो. ज्यांच्याकडे सामर्थ्य आहे ते त्यांच्या सामर्थ्यानुसार काहीही खरेदी करू शकतात. पण भांड्यांमध्ये लोखंडी भांडे या दिवशी कधीही खरेदी करू नका. लोखंडी भांडे खरेदी केल्याने शनी दोष निर्माण होऊ शकतो. शनी ग्रहाशी संबंधित अडचणी तुमच्या जीवनात, कुंडलीत किंवा घरात येऊ शकतात आणि राहुकेतू ग्रहही बलवान होतात. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय माता लक्ष्मी.